झी मराठी वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे देवमाणूस. या मालिकेला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे या मालिकेचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आला. देवमाणूस दोन या मालिकेलाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. याच मालिकेत डॉक्टर अजित कुमार चंद्रकांत देव म्हणजेच देवी सिंगची भूमिका अभिनेता किरण गायकवाड याने उत्कृष्टरित्या साकारली होती. एके खेडेगावातील लोकांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या डॉक्टर देवी सिंगच्या कथेने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं होतं. याच मालिकेतील किरण गायकवाड आता लवकरच भोल्यावर चढणार आहे. अभिनेत्याने नुकतीच लग्नाची तारीख जाहीर केली आहे. लागिरं झालं जी या मालिकेतून घराघरात पोचलेला भैयासाहेब आणि देवमाणूस या मालिकेतून प्रसिद्धीच्या झोतात आलेला देवी सिंग अर्थात किरण गायकवाड काही दिवसांपूर्वी प्रेमाची कबुली दिली होती. एकोणतीस नोव्हेंबरला अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर बरोबर फोटो शेअर करत ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर असं जाहीर केलं होतं. किरण गायकवाडच्या पोस्टमुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला होता. त्यानंतर अलीकडेच किरणने होणाऱ्या पत्नीबरोबर रील व्हिडिओ शेअर केला होता, जो क्षणात व्हायरल झाला होता. तर आता किरणने लग्नाची तारखेचा खुलासा केला आहे. अवघ्या काही दिवसात किरण वैष्णवीशी लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या वाटेवर पाऊल ठेवणार आहे. वैष्णवी बरोबर मजेशीर व्हिडिओ शेअर करत किरणने लग्नाची तारीख सांगितली आहे. चौदा डिसेंबरला हे दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. चौदा डिसेंबर ही तारीख नोंद करून ठेवा असं अभिनेत्याने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. तर किरण आणि वैष्णवीच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.